भाजपच्या नेत्यांनी आमची लायकी अवकात काढावी एवढंच काम करणार आलेलं आहे असं आहे की गल्ली बोळातला कुठलाही व्यक्ती येतो आणि उठसूट काही बोलतो त्याला सुद्धा आम्ही काही महत्व देत नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याला त्याची जागा कालच दाखवलेली आहे आता भाजपच्या नेत्यांनी आमची लायकी अवकात काढावी एवढंच काम करणार आलेलं आहे दरेकर असतील किंवा सुरेश धस असतील आता राहिला प्रश्न वाटोळ्याच्या संदर्भामधला तर सुरेश धस साहेबांनी उत्तर द्यावं कि ताईचा पराभव कसा झाला आणि बप्पा कसे निवडून आले कोणाच्या मुळे निवडून आले हे कृपा करून आम्हाला उघड करायला लावू नका याचं उत्तर द्यावं बाकी आमची लायकी काढण्यात वेळ घालवल्यापेक्षा बीडच्या महायुतीचा पराभव पंकजाताईचा कसा झाला याचं उत्तर सुरेश अण्णांनी द्यावं